मित्रांनो, अजूनही बिल पेमेंट, युपीआय पेमेंटसाठी तुम्ही Paytm, PhonePe, GPay हे वापरताय तर थांबा जरा. नवीन काही काही ॲप्स आहेत युपीआयचे जे भरपूर Cashback देतात आणि तुमचे ना भरपूर पैसे वाचणार आहेत. फ्लिपकार्टचा स्वतःचा एक SuperMoney नावाचा एक ॲप त्यांनी लॉन्च केला आहे, नवीन आहे. मर्चंट पेमेंट्स वरती तुम्हाला अप टू फाईव्ह पर्सेंट आणि रिचार्जेस, मोबाईल रिचार्जेस वगैरे करताना टेन पर्सेंट पण तुम्हाला Cashback मिळतं. दुसरं म्हणजे भरपूर जास्त बिल पेमेंट जर का करत असाल ना तर BHIM युपीआय, एकतर त्यांचा जो ॲप आहे तो कम्प्लिटली रिडिझाईन झालाय आणि जास्त युजर फ्रेंडली झालेला आहे. तेवढंच नाही, त्याच्यामध्ये फॅमिली सर्कल वगैरे सारखे फीचर आलेले आहेत. तुमचं जे हिस्ट्री असते ट्रान्झॅक्शनची ती तुम्हाला दिसते, म्हणजे तुमचा एक्सपेन्स कुठं झालेला आहे हे सुद्धा तुम्हाला BHIM युपीआय वरती कळतं. आणि माझं फेवरेट, कारण की मी अमेझॉन वरती भरपूर जास्त खरेदी करतो, तर AmazonPay, हो हे त्यांचं अमेझॉनचं स्वतःचं युपीआय ॲप आहे. मूवी तिकीट्स वगैरे तुम्ही जास्त बुक करत असाल, फूड डिलिव्हरी ऑर्डर जास्त करत असाल, AmazonPay थ्रू तुम्ही पेमेंट करा युपीआयने आणि तुम्हाला भरपूर Cashback मिळणार. आमच्या इथं श्रीकांतने कमीत कमी तीनशे चारशे रुपये आतापर्यंत वाचवलेत गेले दोन तीन महिन्यात.
थोडे तरी दे ना.
पाच रुपये सुद्धा मिळणार नाहीत.
अडीच रुपये तरी दे. नाही.
मिळणार नाहीत.
आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.